नमस्कार. Rohan प्रकाशनाच्या एन बी टी पुणे बुक फेस्टिवलच्या दालनात सर्वांचं सहर्ष स्वागत. तसंच फेसबुक लाईव्ह आणि इंस्टाग्रामच्या आमच्या श्रोत्यांचंही स्वागत. गपशप दिलसे, लेखकाशी मन मोकळ्या गप्पा ह्या सदरात आपल्याबरोबर आहेत डॉक्टर Vijaya Phadnis. डॉक्टर Vijaya Phadnis गेली जवळपास पन्नास वर्ष मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करीत असून त्यांची आजवर अनेक पुस्तकं प्रसिद्ध झाली. रोहन प्रकाशनाने त्यांची पाच पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. मुलांना घडवताना, सुखाने जगण्यासाठी, मन उलगडताना, गोष्टी मनाच्या, बहर मनाचा अशी ही पाच पुस्तकं. त्यातील चार पुस्तकांचा संचही आपण केला, मनस्वास्थ्य संच, जो वाचकांचा अतिशय लाडका किंवा लोकप्रिय असा संच आहे. मानसोपचार तज्ज्ञ म्हटलं की पहिला विचार येतो मनोविकारांचा आणि मग एक त्याच्याबद्दल एक कुठेतरी आपण म्हणतो ना, ज्याला इंग्लिशमध्ये शब्द आहे सोशल टॅबू, किंवा अरे हा विषय जरा अवघड विषय आहे, नको आपल्याला, म्हणजे आपल्याला अनेक शारीरिक त्रास असतात आणि आपण त्यासाठी त्या त्या डॉक्टरकडे जातो. पण मानसोपचार किंवा मनोविकार म्हटले की आपला दृष्टिकोन बदलतो, म्हणजे स्वतःसाठीही बदलतो आणि आपल्या ओळखीच्या माणसासाठीही बदलतो किंवा इतर कोणाहीसाठी, अरे नको बा, मनोविकाराचा विषय जरा अवघड विषय. पण हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. जो जसं मन म्हणजे आपण जसं म्हणतो आपलं जसं शरीर महत्त्वाचं आहे तसं मन तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपण आपल्या मनासोबत सतत संवाद साधत असतो आणि कुठेतरी आपली घालमेल पण सुरू असते आणि आपल्याला एका बाजूला पॉझिटिव्ह विचारही आपलं मनच देत असतो आणि आपण तरच कार्यरत असतो. डॉक्टर Vijaya Phadnis गेली अनेक दशकं ह्या क्षेत्रात काम करत असून अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन ते अनेक लोकांना देत आहेत. आपण आज त्यांचे विचार जाणून घेणार आहोत. त्यांनी पुस्तकं लिहिली, त्या पुस्तकांनी त्यांचे विचार अनेक लोकांपर्यंत पोचलेच आहेत. डॉक्टर, तुम्ही ओव्हरऑल मनोविकार, मानसोपचार ह्या विषयावर तर सांगाच आणि तुमच्या पुस्तकांविषयी सांगा, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सर्वांना माझा नमस्कार. Rohan प्रकाशनचेही मी आभार मानते, त्यांनी मला इथे येण्याची संधी दिली आणि तुमच्यासमोर मी माझे विचार मांडू शकते. सगळ्यात पहिले मला सगळ्यांच्या मनात असणारा एक गैरसमज दूर करायचा आहे, तो म्हणजे सायकॉलॉजिस्ट आणि सायकियाट्रिस्ट यातला फरक. मी स्वतः सायकोलॉजिस्ट आहे, म्हणजे मी काय केलेलं आहे तर मी सायकॉलॉजीत एम ए केलं, पुढे पी एच डी केलं आणि माझं काम काय आहे, तर माझ्याकडे आलेल्या केसबरोबर विश्वासाचं नातं प्रस्थापित करून त्याची समस्येचा शोध घेणं, ती समजून घेणं आणि तिचं निराकरण करण्यासाठी काय करायचं त्याचा विचार करणं आणि ते कृतीत आणणं. सायकियाट्रिस्ट हा basically M B B S doctor असतो आणि त्यानंतर त्यांनी सायकियाट्री या विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असतं. त्यांचं मुख्य काम मनोविकारांचं निदान करणं, औषधोपचार देणं, गरजेप्रमाणे शॉक ट्रीटमेंट देणं. ते काउन्सेलिंग करू शकतात, पण त्यांच्याकडे इतकी गर्दी असते, म्हणजे दिवसाला शंभर ते दीडशे पेशंट ते हाताळतात, तर त्याच्यात काउन्सेलिंगसाठी कुठे स्कोपच नसतो. खरं म्हणजे सायकोलॉजिस्ट आणि सायकियाट्रिस्ट यांनी मिळून काम करणं अपेक्षित असतं, पण आपल्याकडे तसं दुर्दैवाने होत नाही. आता मीच बोलू का मला जे बोलायचं ते? आता आपला विषय काउन्सेलिंगचा निघाला आहे, तर मी थोडंसं त्याच्याबद्दल सांगते. काउन्सेलिंग म्हणजे माझ्याकडे आलेल्या रुग्ण रुग्णही नसतो तो, आलेल्या व्यक्तीशी विश्वासाचं नातं प्रस्थापित करायचं आणि त्याची समस्या समजून घेण्यासाठी प्रयत्न करायचा. तर त्याच्या समस्येचा शोध घेणं, एक्सप्लोरेशन, ती समजून घेणं, अंडरस्टँडिंग, आणि तिचं निराकरण करण्यासाठी ॲक्शन प्लॅन, या तीन टप्प्यावर आमचं काम सुरू असतं. आता त्याची समस्या समजून घेणं आणि शोध घेणं ही फार सोपी गोष्ट नाही आहे. तर हे विश्वासाचं नातं प्रस्थापित झालं असेल तर या गोष्टी कुठेतरी बऱ्यापैकी होऊ शकतात. सायकोलॉजिकल टेस्टिंग म्हणजे विविध प्रकारच्या चाचण्या देतो. त्याच्यात I Q testing असतं, ॲप्टिट्यूड टेस्टिंग असतं, पर्सनॅलिटी टेस्टिंग असतं. तर यापैकी ज्या गरजेनुसार त्याला दिल्या जातात. क्षमस्व, मला इथे एक गोष्ट क्लिअर करायची आहे. कालपासून माझा घसा खूप दुखतो आहे आणि बसलेला आहे. लक्षात आलं की विचारात फॉल्ट आहे किंवा भावनांवर योग्य नियंत्रण नाही किंवा वर्तनाचे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर अशा वेळी आपल्याला वेगवेगळे मानसोपचार तंत्र शिकवावे लागतात, जे विचारात बदल करण्यासाठी असतात, भावनांवर योग्य नियंत्रण आणण्यासाठी असतात, तसंच वर्तनात बदल करण्यासाठी सुद्धा असतात. तसं ही प्रोसेस साधारण केस कशी आहे, किती कॉम्प्लिकेटेड आहे, तीव्रता, कालावधी आणि प्रमाण त्यांच्या आजाराचं. आता सगळीकडे औषधं लागत नाहीत.
काही ठिकाणी बिना औषधाचं फक्त काउन्सेलिंगच्या माध्यमातून आपण एखाद्या केसला बरं करू शकतो. पण जिथे दैनंदिन जीवन विस्कळीत झालेलं आहे, विचार एकीकडे, भावना दुसरीकडे आणि वर्तन तिसरीकडे, असं चित्र आपल्याला जर दिसत असेल तर तिथे औषधांचा उपयोग नक्की करावा लागतो, कारण आपली ब्रेन केमिस्ट्री ठीकठाक करायची असते. आता लोकांना असं वाटत असतं मनोविकार तज्ज्ञ किंवा मानसतज्ज्ञ यांच्याकडे कशाला जायचं, आम्हाला काय वेड लागला आहे का? हा टॅब्यू आपल्याकडे अजूनही आहे. सोशल स्टिग्मा समजला जातो किंवा आमच्याकडे केसेस आल्यानंतर तुम्ही बाहेर कोणालाही सांगू नका आम्ही तुमच्याकडे येतो म्हणून, अशी सुद्धा आम्हाला तंबी दिली जाते. पण खरं म्हणजे मी मनोविकासाचं काम करते, पण आपल्याकडे मनोविकार हा शब्द इतका घट्ट बसलेला आहे की लोकांचा मला फोन येतो तेव्हा तुमचं मनोविकार केंद्र उघडं आहे का असंच मला विचारतात. मग मी त्यांना दुरुस्त करते तिथेच की मी मनोविकाराचं काम नाही करत, मनोविकासाचं काम करते. याबाबत खूप त्यांच्या मनात गोंधळ असतो, नीट माहिती नसते आणि कुठेतरी काहीतरी अर्धवट वाचलेलं असतं आणि त्या अनुषंगाने ते बघत असतात. पण सामाजिक धब्बा आता पुष्कळ अंशाने कमी झालेला आहे, पूर्वी इतकं राहिलं नाही. म्हणजे आता मानसतज्ञांकडे लोक बऱ्यापैकी यायला लागले आहे किंवा मग मानसोपचार तज्ञाकडे मनोविकारासाठी औषधं घेण्यासाठी सुद्धा जाताना दिसतात. फक्त घेतली गोळी आणि झाला बरा असं काही नसतं. It takes time. आता हा किती वेळ लागू शकतो हे त्या आजाराचं तीव्रता, कालावधी आणि प्रमाण याच्यावर अवलंबून असतं. जर कमी तीव्रतेचा आजार असेल तर तो लवकर बरा होऊ शकतो. पण लोकांना असं वाटतं की आमचं दैनंदिन जीवन विस्कळीत होतं आहे औषधांमुळे, म्हणून कमी पॉवरची औषधं द्या वगैरे सांगत असतात. तर आता औषधं इतकी चांगली निघालेली आहेत की आपलं दैनंदिन जीवन विस्कळीत न होऊ देता आपण ती घेऊ शकतो. म्हणजे रात्रीचा डोस हा संध्याकाळी जर घेतला तर तुमची झोप पूर्ण होते. कारण या औषधांचा एक साईड इफेक्ट म्हणजे खूप झोप येणं हा सगळ्यांच्या डोक्यात पक्का बसलेला असतो. तर असं काही नाही आहे, औषधं घेऊन आपण बरं होऊ शकतो हा विश्वास त्यांना मिळाला पाहिजे. आणि औषधाचा उपयोग झाल्यानंतर मला नेहमी असं वाटतं की त्याच्यानंतरची प्रक्रिया ही काउन्सिलिंग आहे. म्हणजे समुपदेशन हा मराठीतला शब्द. काउन्सिलिंग म्हणजे एखाद्याची समस्या सोडवण्यासाठी त्याला मनपूर्वक मदत करणं. त्याला अशा पद्धतीने मदत करायची आहे की तो त्याच्या सध्याच्या समस्येतून तो बाहेर येईलच, पण भविष्यात जर काही समस्या निर्माण झाली तर तो स्वतःच्याच बळावर त्यातून बाहेर पडू शकेल. इतकं त्याला आपण चांगलं सबल बनवून देतो.
आता माझा ह्या क्षेत्रातला मगाशी रोहननी सांगितलं पन्नास वर्षांचा अनुभव आहे. माझंच वय बहात्तर त्र्याहत्तर वर्षांचं आहे. तर मी खूप मोठा बदल बघितलेला आहे, समाजातलाही बदल बघितलेला आहे, आजकालच्या जनरेशनचाही बघितलेला आहे. तर हे माझे जे पन्नास वर्षातले अनुभव आहे त्या अनुभवांवर आधारित मी पुस्तकं लिहिली. मगाशी रोहननी सांगितले, पण माझी एकूण सहा पुस्तकं Rohan प्रकाशननी केलेली आहेत. पाच इथे आहे. सहावं पुस्तक करोना काळातील मानसिक आरोग्य असं आहे. आता करोना नसल्यामुळे त्या पुस्तकाला तसा उठाव नाही, पण त्यात महत्त्वाच्या गोष्टी मात्र निश्चित सांगितल्या आहेत. मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली माझं मनोविकास केंद्र सुरू केलं हडपसरमध्ये. पण पहिले पाच सहा महिने माझ्याकडे कोणी काळं कुत्रंसुद्धा फिरकलं नाही. मग काय करायचं, तर मला माझ्याकडे लोक यावे असं वाटतं, तर मी त्यांच्यापर्यंत पोचणं आवश्यक आहे. मग त्याच्यासाठी मी लेख मानसशास्त्रीय लेखन सुरू केलं. त्याच दरम्यान माझी संदीप खाडीलकरशी ओळख झाली होती आणि त्यांचं श्री वसव मासिक आहे, तसंच ते नवा काळ मुंबईच्या पेपरचा एक पान तयार करून द्यायचे. तर त्यासाठी मी पुष्कळ लेखन केलं आणि मग माझे जसे नवा काळमध्ये लेख यायला लागले आणि ते लोकांपर्यंत पोचायला लागले, तर तशा माझ्याकडे कोकणातल्या केसेस खूप यायला लागल्या. तर मला क्षणभर समजलंच नाही की कोकणाशी आपला काय संबंध आहे. मग लक्षात आलं की हा जो पेपर आहे तो कोकणमध्ये खूप चालतो, त्यामुळे लोक कोकणातले लोक माझ्याकडे यायला सुरुवात झाली. आणि तिथून मात्र मग मी मागे बघितलं नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस आणि माउथ पब्लिसिटी. तर सत्त्याण्णव साली माझं केंद्र व्यवस्थित सुरू झालं. तेव्हाचं जे लेखन होतं त्याची पुस्तकं करायची डोक्यात होतं, पण त्याच्यासाठी नेमकं कुठे जावं, काय करावं असा संभ्रमात मी होते. दोन हजार पाच साली पुण्यातल्या लोकसत्ता पेपरला बुधवारी एक आरोग्यम नावाची पुरवणी यायची आणि त्याच्यात शारीरिक आणि मानसिक आजारांबद्दल लिहिलेलं असायचं. तर मी सुनील माळी तेव्हा त्याचं काम बघायचे, त्यांना फोन करून सांगितलं की मला एक लेखमाला लिहायची आहे. ते म्हणे जरूर लिहा. आणि माझे दहा लेख विविध मानसोपचार तंत्रांवर प्रसिद्ध झाले. आणि हे लेख प्रसिद्ध झाल्यानंतर एक छान चमत्कार झाला की मला श्री विद्या प्रकाशनच्या उपेंद्र कुलकर्णी यांचा फोन आला. त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमचं पुस्तक करायला आवडेल, तर तुम्ही तुमची फाईल घेऊन आमच्याकडे भेटायला या. तर मी फाईल घेऊन त्यांच्याकडे भेटायला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचे लेख लेखांची संख्या पुष्कळ आहे, तर या दोन पुस्तकं होतील.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, तसं मला आनंद झाला. आणि माझं मुलांना घडवताना आणि सुखाने जगण्यासाठी ही दोन पुस्तकं त्यांनी केली. त्याच्या आवृत्त्याही चांगल्या निर् निघत होत्या. आणि तसंच मला दोन हजार चार साली विपुलश्री या मासिकाचा शोध लागला आणि ते मासिक मला असं वाटलं की आपल्या अगदी हृदयाच्या जवळच आहे, त्यामुळे मी त्या मासिकात मानसशास्त्रीय लेखन करायला सुरुवात केली. माझ्या जवळपास दहा बारा लेखमाला त्या मासिकात झालेल्या आहे आणि माझी पुस्तकं त्या लेखमालांमधूनच तयार झालेली आहेत. माझी दोन पुस्तकं उन्मेष प्रकाशननी केली, सहा रोहननी केलेली आहे. एक पुस्तक मी स्वतःच काढलेलं आहे आणि आता दहावं पुस्तक हे उत्कर्ष प्रकाशन करत आहे. आता याच्या पुढचं मला माहिती नाही की आपण आणखीन लेखन करणार आहोत का, पण तरी मला असं वाटतं की लेखन हे जसं पॅशन असतं, पण मी त्याच्याकडे लेखनाकडे करिअर म्हणून कधी बघितलं नाही. त्यामुळे सगळं जो वेळ आहे तो लेखनाला द्यायचा असं माझं काही नव्हतं. तर त्या माधुरी वैद्यांनी माझे मन उलगडताना आणि गोष्टी मनाच्या अशी दोन पुस्तकं काढली. त्यालाही खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्याच्याही आवृत्त्याने येत होत्या. पण मग नंतर एक जोरदार सेटबॅक मिळाला. उपेंद्र कुलकर्णी यांचं अचानक निधन झालं आणि त्यांच्या घरच्यांनी मग सांगितलं की आता आम्ही पुढची आवृत्ती काही काढणार नाही, तुम्ही दुसरे प्रकाशक बघा. तसंच माधुरी वैद्यांचा नवरा ते पण मिस्टर खूप आजारी झाले, त्यामुळे त्यांनी पण सांगितलं की तुम्ही दुसरा प्रकाशक बघा. आणि माझ्या डोक्यात खूप काळापासून Rohan Prakashan होतं, त्यामुळे मी पहिला फोन तुमच्याकडे केला आणि तुम्ही पुस्तकं आणून द्यायला सांगितली आणि मग तीन आठवड्यात मला रिझल्ट कळला की आम्ही करतोय पुस्तकं. आणि Rohan प्रकाशननी या चार पुस्तकांचा अतिशय सुंदर देखणा संच काढला, मनस्वास्थ्य स्वतःचे आणि कुटुंबाचे. तो संच खूपच मगाशी रोहननी सांगितलं तसं पॉप्युलर आहे, आजही तो खपतो आहे. तशीच त्यातली सुट्टी पुस्तकंसुद्धा खपतात आहे. आता या पुस्तकांमागची थोडीशी रूपरेषा सांगते. लेखन प्रक्रिया ती सांगते मी की मग इतर लोकांसारखं लेखकांसारखं माझं मूडवर अवलंबून नाही की मूड आला की मी लिहायला बसेल असं माझं नाही आहे. मला जेव्हा वेळ मिळेल, माझं घर, संसार आणि माझं मन मनोवि विकास केंद्र हे सांभाळून मी लेखन करते. आणि दुसरं म्हणजे माझ्याकडे पुस्तक लेख कधी पूर्ण करायचा आहे याची डेडलाईन मला माहिती असते, त्यामुळे माझे त्याच्या आधीच लेख तयार होतात. दुसरं, मानसशास्त्रीय लेखन जेव्हा मी करते तर तेव्हा मी टेक्स्टबुकचा आधार घेते आणि त्यांच्या अनुक्रमणिका आणि शेवटच्या पाने दिलेला सब्जेक्ट इंडेक्स तो बघते. त्यातनं मला पुष्कळ विषय सुचत जातात. ललित लेखन करताना मात्र आपल्याला वेगवेगळे विषय सहजपणे मिळून जातात. त्याच्यासाठी कान आणि डोळे उघडे ठेवावे लागतात. दोन उदाहरणं मी सांगते. आम्ही मांजरीला राहत होतो तेव्हा तिथे एक दूधवाला दूध द्यायला यायचा, राजा नावाचा. एक दिवस त्यांनी दूध आणलं नाही, तर मी त्याला विचारलं की आज काय झालं? तो म्हणे आज म्हशीने दूधच नाही दिलं. म्हटलं का नाही दिलं दूध? तर तो म्हणे रात्री तिला मच्छरदाणी नाही लावली म्हणून तिने दूध नाही दिलं. तर मला त्या क्षणी क्लिक झालं की ह्याच्यावर एक विनोदी लेख लिहिता येण्यासारखा आहे की म्हशीची मच्छरदाणी. तर ती मी दुसऱ्या दिवशी बघायला गेली. गोठ्यामध्ये मोठा, म्हणजे आपण इमॅजिनही करू शकत नाही एवढी मोठी मच्छरदाणी असते. आणि मांजरीमध्ये मुळा मुठा नदी आहे आणि याची शेतं आहेत ऊसाची, तर त्याच्यामुळे तिथे डास खूप असतात. तर तो तो विषय मला मिळाला. दुसरा एक विषय म्हणजे मला चरित्र आणि आत्मचरित्र वाचायला आवडतं. तर त्याच्यात रवींद्रनाथ टागोर हे आपल्या आईवडिलांचं चौदावं अपत्य होतं, तसंच बाबासाहेब आंबेडकर हे पण चौदावं अपत्य होतं. तर त्याच्यातनं माझं चौदावं रत्न नावाचा अप्रतिम लेख दोन भागातला तयार झाला आणि तो साप्ताहिक सकाळमध्ये प्रसिद्ध झाला होता. तर असे मला विषय सुचत जातात आणि मला पुष्कळ पुरस्कार मिळालेले आहेत. त्यातले महत्त्वाचे म्हणजे मुलांना घडवताना मराठी मानसशास्त्र परिषदेचा उत्कृष्ट पुस्तक पुरस्कार मिळाला. सुखाने जगण्यासाठी मी कुठे पाठवलंच नव्हतं पुस्तक, पण त्या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की गप्र प्रधान सरांनी त्याच्यावर एक आस्वादक लेख लोकमतच्या मंथन पुरवणीत लिहिला. आणि दुसरं म्हणजे बार याच पुस्तकातला एक परिच्छेद बारावीच्या मराठीच्या पेपरात बारा साली विचारला होता आणि त्याच्याखाली नाना केतकर नावाच्या वाचकाचं पत्र आलं होतं. त्यांनी काय लिहावं? त्यांनी लिहिलं होतं की पुलंचा लेख वाचताना जसं तो संपूच नाही असं वाटतं, तीच प्रतिक्रिया तुमचा लेख वाचताना माझ्या मनात असते आणि हाती धरलेली लेखणी खाली ठेवू नका, हे पण त्यांनी कळकळीने मला सांगितलं होतं. त्यानंतर मला गोव्यात मी भाषणासाठी गेली होती, तर तिथे मला एका बाईंनी सांगितलं की आमच्या पुढच्या चार पिढ्या बिलकुल खराब निघणार नाही, त्या चांगल्याच राहतील. म्हटलं कशावरून? त्यामुळे तुमची पुस्तकांचा सेट आहे आमच्याकडे आणि तुम्ही इतकं सुंदर मार्गदर्शन केलं आहे की कोणाची मिशाद आहे का वेळ वेडं वाकडं वागण्याची.
त्यानंतर V P मासिकाचा वर्धापन दिन होता, त्या दिवशी मी मी गेलेली त्याला, तर त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की Vijaya Phadnis यांची लेखमाला असली की आमचे वर्गणीदार वाढतात, असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. तर या गोष्टी मला आनंद देतात आणि लेखन करायला प्रवृत्त करतात आणखीन. की तुम्हाला काही.
डॉक्टर विजया फडणीसांनी त्यांचा पूर्ण लेखन प्रवास अतिशय छान सांगितला. आपल्या लक्षात आलं असेल की नुसतंच त्या डॉक्टर नसून एक चांगल्या लेखिका आहेत, एक चांगल्या व्यक्ती आहेत आणि त्याच्यातूनच त्या लोकांना त्या ऊर्जेतूनच ते मदत करू शकतात आणि सहाय्य करू शकतात, बरं करू शकतात. त्यांची ही सगळी पुस्तकं जी Rohan Prakashan केली आहेत मानसोपचार किंवा मनोविकारांवरची, त्याला ही पुस्तकं अतिशय तुम्हाला चांगलं ज्ञान देतात आणि चांगलं मार्गदर्शन देतात. आणि हा मनातला जो आपण काय म्हणूया, जसं मी सुरुवातीला म्हणालो होतो की मानसोपचाराविषयी जी आपल्याला एक एक द्विधा मनस्थिती असते आपली, तर ती नक्कीच आपल्याला सगळ्या शंका निर्मूलन तर होतच, पण एक साह्य मिळतं आणि एक आधार आणि विश्वास मिळतो की आपण कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकू जर आपल्याला चांगलं मार्गदर्शन मिळालं. डॉक्टर Vijaya Phadnis, तुम्ही आज इथे आलात आणि सगळ्यांशी गोड गप्पा मारल्या, त्याविषयी धन्यवाद. सगळ्या फेसबुक लाईव्हच्या म्हणजे श्रोते आहेत, वाचक आहेत आणि आपले स्टॉलवरचे वाचक, त्या सगळ्यांचाही धन्यवाद की आपण इथे आलात. धन्यवाद.